आधी शिव्या दिल्या, मग लात घातली, पण तिच्यातून एक वेगळेच प्रकरण घडलं. हे प्रकरण असं होतं की सोनालीला एक वेगळेच वळण भेटलं होतं, एक वेगळीच दिशा भेटली होती. तिची म्हणजे तिची जी जिद्द होती शिकण्याची आणि जिद्द होती लढण्याची, ती आणखीनच जास्त घट्ट झाली होती. तिचं मन एवढं फिट झालं होतं की आता तिच्या मनाला दुसरा कोणत्याच व्यायामाची गरज नसून तिला फक्त एक अभ्यासाची एक सवय लागून गेली होती. आणि त्याच सवयीतून तिला ती नेहमी आठवायची तिची गरिबीची जाण. अशा एका सोनालीची घडलेली ही खरी कहाणी आहे. तर अशाच नवीन कहाणी ऐकण्यासाठी, नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता नेमकी ही घटना कशी घडली, आता आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहोत. सोनाली ही मुलगी पुणे शहरातली राहणारी. ती गरीब होती म्हणून हसवली गेली होती. तिच्या गरिबीचा फायदा घेऊन इतर विद्यार्थिनी तिच्यावर नेहमी हसत, तिची नेहमी उडवत, तिचा मानसिकी त्या खेळ करत. त्यामुळे ती नेहमी गप्प असायची आणि ती छळली गेली की तिच्या मनाला तिथे कोणीही आधार देणारं नव्हतं, कारण जाण होती फक्त गरिबीची आणि तीच गरिबी तिला नेहमी सतवत होती. पण एक दिवस सर्व काही ती मागे टाकून अशी काही उभी राहिली, जणू काही तिचा आवाज एक जादूच बांधला आहे किंवा तिचा आवाज एक कठोरमय जिद्दीचा आणि एक भावी अधिकाऱ्याचा बनवला होता. कारण त्या आवाजात एवढी ताकद होती, जणू काही तो आवाज एका गरिबी मुलीचा नसून, कारण ते स्वप्न जे काही तिनं अधिकारी बनायचं होतं तेच ती नेहमी स्वप्न बघत होती आणि त्यामुळेच तिचा आवाज जणू काही भावी पिढीचा तो अधिकारीच तिला वाटायचा. मग आता सुरुवात झाली होती आता सोनालीच्या नवीन जीवनाची. आता ती कशी आपण आता बघूया. आता तिचं प्राथमिक ते जीवन होतं, तर ती जीवन म्हणजे शाळेतली, आणि शाळेतली जीवन म्हणजे हे सर्वात गरिबीचे जीवन. नीट व्यवस्थित कपडे न तिला घालायला, न तिच्या पायात व्यवस्थित चप्पल. प्रत्येक गरिबीची आठवण तिच्या मनामनात जणू काही घर करून बसायची. परंतु हे सर्व काही एकदम जाईन कसं आणि हे कोण नेऊन घालणार, त्यामुळे नेहमी तिची एक इच्छा झाली ती म्हणजे आता या गरिबीला मागे टाकायचं कसं आणि आपण आता पुढचे पाऊल म्हणजे नेमके बदलायची कशी, कोणत्या दिशेने न्यायची हे पाऊल. तर हा विचार ती ठामपणे करून होती. त्यामुळे तिला आता पुढची जिंदगी कशी जगायची आणि या गरिबीला जे काही हसत होते यांना नेमकं लाजवील कसं, असं जीवन कसं जगायचं किंवा या जीवनाला नेमका आकार कसा द्यायचा हे तिला जाणवत होतं. सोनालीचं वय जनतेम आता 16 वर्ष झालं होतं आणि तिच्या आता पूर्ण 12वी झाली होती. 11वीतल्या मुली ज्या काही कॉलेज जात म्हणल्या जाणाऱ्या, आम्ही कॉलेज कुमार आणि कॉलेज कुमार म्हणणारे त्या 11वीच्या मुली, या तिचे 12वी वर्गातील मुली, या सर्वच मुली तिला नेहमी खेळायच्या, तिच्या गरिबीला नेहमी हसायच्या, तिला रडवायच्या. जणू काही तिला असं वाटायचं की तिच्या जिंदगीत ही गरिबी म्हणजे एक तिच्या जिंदगीतले एक रडूच आहे.
प्रत्येक वेळेस ती खचून जायची, परंतु तिचा एक मन जिद्दीने पुढे जायचं आणि ते तिच्यामध्ये आलं होतं की तिला काही ऐतिहासिक घटना जाण करून देत होत्या आणि त्या घटना म्हणजे सावित्री ज्योतिबा फुले, तसंच रमाबाई आंबेडकर, मासाहेब, माता जिजाबाई या सर्व महिला तिला जाण करून देत होत्या तिच्या गरिबीची, तिच्या जिद्दीची आणि तिच्या होणाऱ्या ताकदीची. याचाच आधार घेऊन ती पुढची जिंदगी जगण्याचा प्रयत्न करत होती आणि तिने शेवटी यश मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र तिने शेवटी यश कसा मिळवला हे आपण आता पुढे बघणार आहोत. तिची सुरुवातीची जीवन म्हणजे असं होतं की सकाळी ती आईसोबत भाजी विकायला जायची, दुपारी चहा करायची, त्यानंतर जसं काही ते आता तिच्या आईनी आणि तिनं जी विकलेली भाजीपाला आहे त्या भाजीपालातून त्यांचं घरनिर्वाह चालवायची. आता तुम्हाला माहिती आहे, घरनिर्वाह चालवताना घरामध्ये भरपूर काही पैसा लागतो, परंतु त्या भाजीपाल्याच्या बिझनेसमधून ते त्यांचं घर चालवायची आणि त्यामुळे कधीकधी तिला शाळेतला युनिफॉर्म घेणं तर खूपच मुश्किल होतं. त्यामुळे ती नेहमी एकच युनिफॉर्म धुवून घालायची, तर दुसरे युनिफॉर्म हे फाटलेलं असायचं, म्हणून त्यामुळे ती त्या युनिफॉर्मवर असायची. फाटकं असे ना पण नीटकं असावं अशी तिची आई तिला नेहमी सांगायची. त्यामुळे ही नेहमी एकच कपडा वारंवार धुवून शाळेमध्ये जायची आणि त्यामुळे एकच कपडा वारंवार धुवून शाळेमध्ये गेल्यामुळे काही मुली तिला नेहमी त्रास द्यायचा आणि सांगायच्या की तू खूप गरीब आहे, तू खूप हलकट आहे, तसं तिला सांगायच्या. आणि हेच शब्द तिच्या मनाला नेहमी प्रेरणा द्यायचा, तिच्या मनाला नेहमी आठवण करून द्यायचा, गरिबीची जाण करून द्यायचा. स्वप्न मोठी होती पण खिशात पैसे नाही. मग आता करायचं काय? प्रत्येक वेळेस मनात एकच विचार यायचा, आता स्वप्न तर मोठी आहेत पण या स्वप्नांना साकार तर करायचं कसं? नेहमी स्वप्न ही मनात खेळत राहायचं. परंतु तिने विचार केला की आपल्याला काहीच नाही, स्वप्न साकार तर होईल परंतु आपण अभ्यास करा किंवा अभ्यासाचाच हाय यू आहे. त्यामुळे तिने 11वी 12वीमध्ये एवढा अभ्यास केला की जणू काही तिच्या अभ्यासाला चालनाच मिळाली. तिच्या वर्गातील काही मुली खूप श्रीमंत घराण्यातील होत्या. तिच्या वर्गातील प्रत्येक मुलगी ही दिवसाला एक कपडा बदलायची असेही होत्या आणि काही मुली श्रीमंत होत्या. त्या श्रीमंत मुलीच्या सोनालीला नेहमी खेळायच्या, तिचा नेहमी छळ करायच्या, तिला नेहमी मानसिक त्रास द्यायचा, नेहमी तिला हलकट म्हणायच्या. सोनालीच्या कपड्यावर, शरीरावर, बोलण्यावर सतत त्या टीका करायच्या. तू इथे शिकतेच कसली असं म्हणून हारून मारून तिला पाडायच्या, तिचा मनाचा खेळ करायचा. दिवसेंदिवस असा छळ तिचा वाढतच राहिला होता. परंतु ती हारू शकत नव्हती, कारण तिला जाण होती गिरवीची. तिला असं वाटायचे की मी आज हरले तर माझ्या या गरिबीला ज्या काही मुली असतील यांना मी जिंकू कसं? यांना जिंकण्यासाठी मला एकच पर्याय आहे, तो म्हणजे अभ्यास आणि माझ्या अंगातील जिद्द.
कारण तिला नेहमी कोण आठवायचं तर तिला सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर आणि मासाहेब माता जिजाबाई या मोठ्या महानायिका तिला आठवायच्या आणि यांच्याच आधारावर तिच्या मनामध्ये नेहमी उत्स्फूर्तता, प्रेरणा नेहमी भरायची. काही मुली तर तिला लात मारायचा होय, तिच्या गरिबीकडे बघून काही मुली तिला अशा हाणायच्या, मारायच्या, कोणी केस धरायची, कोणी तिला लाथा मारायच्या, अशी गोष्ट होत गेली. परंतु ती नेहमी या गोष्टीकडे दुर्लक्ष करायची. भलाई ती खूप डिप्रेशनमध्ये जायची, परंतु ती या गोष्टीकडे दुर्लक्ष करायची, कारण ती तिची आई आठवत होती. तिला असं वाटायचं की माझी आईला मीच सोपी आहे, आता तिथला दुसरा आयुष्य घरात कोणीही नव्हतं, त्यामुळे फक्त एवढंच सहन करायची, तर तिच्या आईसाठी ती सर्व काही सहन करायची. एक दिवस शाळेचे स्नेहसंमेलन चालू होतं आणि त्या स्नेहसंमेलनामध्ये सोनाली ही एक विचार करायची. एक विचार असा करायची की या सर्व गोष्टीला मात करून पुढे कशी जायची, नेमकं याच्यातून पुढे जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. ती नेहमी आरशात बघायची, ती आहे तरी कोण, तिची ओळख तरी काय. आरशाकडे बघून ती एक दिवस तिची ओळख आणि ती आहे तरी कोण हा प्रश्न विचारला आणि तोच प्रश्न तिने एक दिवस एका सरकारी अधिकाऱ्याकडे बघता बघता त्या सरकारी अधिकाऱ्याला मनातून प्रश्न विचारला, तुम्ही आहे तरी कोण, तुम्ही करता काय? बस हीच प्रश्न ती स्वतःला विचारायची आणि स्वतः विचारता विचारता त्या आरशाला पण विचारायची आणि याच प्रश्नातून तिला एक वेगळे बनायचं होतं आणि एक वेगळे उत्तर घ्यायचं होतं, जे की तुम्हाला पुढील माहितीत समजेल. आता कॉलेजमध्ये एक प्रोग्राम सुरू झाला होता आणि त्या शाळेमध्ये सोनालीने एक प्रोग्राममध्ये भाग घेतला होता. त्या स्नेहसंमेलनामध्ये तिला आता उभे राहून सांगायचं होतं की ती आता काय आहे आणि आता तिची परिस्थिती तिला आठवण करून द्यायची होती की ती नेमकी ती आहे तरी कोण आणि करते तरी काय, हे तिला आता स्टेजवर येऊन सांगायचं होतं. कारण की नेहमी लहानपणापासून हेच प्रश्न विचारायची स्वतःला, ती आहे तरी कोण, करणार तरी काय आणि तिचं काय स्टेटस बनणार, हेच तिने स्वतः विचारलेले प्रश्न की ती आता कॉलेजच्या लाईफमध्ये अर्थात एका स्नेहसंमेलनात, एका वार्षिक शाळेच्या कार्यक्रमात तिला विचारायचे होते. दहावीनंतर तिच्यासोबत काय काय घडलं, शेतीचं आत्मभान 100% काय काय तिच्यासोबत घडले हे तिचं आत्मभान आता तिला कॉलेजच्या लाईफमध्ये अर्थात 12वीच्या नंतर तिला स्टेजवर दाखवायचं होतं. आता सोनालीनं भाषणाला सुरुवात केली होती. सोनालीनं भाषणात सांगितलं होतं की मी गरीब आहे पण माझा स्वाभिमान विकत नाही. वाह वा, सोनालीचे हे वाक्य ऐकून कितीही वेडा विद्यार्थी विद्यार्थिनी असेल तर तो जागृत झाल्याशिवाय राहणारच नाही.
खूप लाटा मारल्या आणि ज्यांनी काही लाथा मारल्या तर मी त्यावेळेस बतामत पडले. पडताना एकच आठवत होतं, मी आहे तरी कोण, माझी गरिबी आहे तरी काय, मी केलं तरी काय पाहिजे, माझा दोष तरी काय. हे लाथा मारल्याच्या नंतर तिला नेहमी हे प्रश्न तिला नेहमी पडायचे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर तिला आता मिळवायचं होतं आणि तिने उत्तरसुद्धा आता मिळवलं होतं. ते उत्तर नेमकं काय, तर ती उत्तर आहे सोनाली शिक्षण पूर्ण केलं, स्कॉलरशिप मिळवली आणि आता आज ती पुण्यातील एका नामांकित IT कंपनीमध्ये इंजिनियर आहे. तिची आई आजही भाजी विकते, पण डोकं वर करून जीवन जगते, कारण तिची मुलगी लढली होती. प्रत्येक गोष्टीची जाण तिच्या आईला होती आणि तिच्या आईची गरिबीची परिस्थिती जाण सोनालीला होती. दोघी एकमेकींच्या आता गळ्यामध्ये थेट स्टेजवरच मिळाल्या. या गोष्टीतून एकच शिकायला मिळते. ही गोष्ट आहे सोनालीची आणि ही गोष्ट आहे रिअल घडलेली सोनालीसोबत, जे की आधी तुम्हाला पुण्यातील एका IT कंपनीमध्ये ती एक नोकरी करताना दिसेल. पण यातून हेच सांगायचं होतं की अशा किती शाळेतील, समाजातील, घरातील मुलींची एक हिस्ट्री असू शकते. जर तुम्ही गप्प बसला तर अन्याय सहज राहील किंवा अन्याय होईल, पण आवाज उठवला तर तो आवाज अनेक जीवांचं आयुष्य बदलू शकेल. तुम्हाला काय वाटते या संदर्भात जरूर कॉमेंट करा. तुमच्या कॉमेंटची आम्ही प्रतीक्षेत आहोत. तुमचं म्हणणं आम्ही ऐकणार आहोत, तुमचे विचारसुद्धा आम्ही ऐकणार आहोत, तुमच्या काय प्रतिक्रिया. आम्ही हा तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे, एक प्रेरणादायी, एक रिअल सोनालीच्या जीवनावर. यातून ही शिकायला मिळते, गप्प राहणं म्हणजे सहमती नव्हे. तुमच्या आजूबाजूलाही अशी एखादी सोनाली.